नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Latur शहरातील औसा रोडवरील जिल्हा क्रीडा संकुलन येथे दिनांक अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर रोजी तायक्वांदो असोसिएशन ऑफ Latur यांच्या वतीने चौतीसाव्या राज्यस्तरीय वरिष्ठ गट महिला व पुरुष तायक्वांदो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी राज्यातून सोळा व वजनी गटात चारशे ऐंशी खेळाडूंचा सहभाग होणार असून विजेते खेळाडू दिनांक अकरा ते चौदा ऑक्टोबर दरम्यान पांडिचेरी येथे होत असलेल्या राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होणार असल्याचे तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश बारसगे आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी Latur येथे पत्रकार परिषदेत सांगितले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, भारतीय खेल महासंघ, राष्ट्रीय खेल मंत्रालय यांच्या मान्यतेने तायक्वांदो फेडरेशन ऑफ इंडिया व तायक्वांदो असोसिएशन महाराष्ट्र ऑफ मुंबई या संस्था देशात अधिकृत काम करत आहे. नुकत्याच तामिळनाडूत झालेल्या खेलो इंडिया अस्मिता वुमेन्स लीग स्पर्धेत महाराष्ट्राला सर्वाधिक दहा सुवर्णपदक पटकावले आहेत. जी वन जी टू स्तरावरच्या स्पर्धेत व नॅशनल गेम्समध्ये सर्वाधिक पदक महाराष्ट्र राज्याचे आहेत. तायक्वांदो खेळात महाराष्ट्र राज्य सर्वोत्कृष्ट स्थान मिळवत असून येणाऱ्या काळात भरीव कामगिरी करण्यात येणार आहे. तायक्वांदो खेळ प्रकार ऑलिम्पिक पातळीवर खेळला जातो, तर त्याचे शासकीय स्तरावर सर्वच लाभ खेळाडूंना भेटतात. Latur येथे होणाऱ्या वरिष्ठ खे गटातील या स्पर्धेत आंतरराष्ट्रीय पातळीवर सहभाग व पदक प्राप्त खेळाडूंही सहभागी होत असल्याने डॉक्टर बारसगे यांनी सांगितले. Latur येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी खेळाडूंची उपस्थिती, वजन तपासणी व पुमसे प्रकारच्या स्पर्धेत संपन्न होतील. तसेच दिनांक एकती एकोणतीस सप्टेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता उद्घाटन व स्पर्धेला सुरुवात होऊन दिनांक तीस सप्टेंबर रोजी पदक वितरण व समारोप होणार असून निवास, भोजन व स्पर्धेची तांत्रिक तयारी झाली असल्याचे आयोजक तायक्वांदो जिल्हा संघटनेचे सचिव नेताजी जाधव यांनी यावेळी सांगितले. Lokadhikar News, Latur.